नमस्कार, Arati's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण अगदी दिवसभर मऊ लुसलुशीत आणि अजिबात चिवट न होणारे उकडीचे मोदक बनवणार आहोत. पण ते उकडीचे मोदक आपण तांदळाच्या पिठाचे न बनवता गव्हाच्या पिठाचे बनवतोय. तर चला रेसिपीला लगेच सुरुवात करूया. पण त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब मात्र नक्की करा. व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक मात्र नक्कीच करा. तर चला सुरुवातीला आपण जे मोदकाची कणिक असते ती मळायला घेणार आहोत. तर त्यासाठी लागणारं तुम्हाला मी साहित्य सांगते.
आता कणिक मळायला घेऊयात. तर त्यासाठी मी इथे 1 कप गव्हाचं पीठ घेतलं आहे. हे पीठ मी आधी स्वच्छ चाळून घेतलेलं आहे. आता 1 कप पिठासाठी आपल्याला इथे अर्धा कप रवा लागेल. तर इथे मी बारीक रवा घेतलेला आहे. जर जाड रवा असेल तर त्याला थोडंसं मिक्सरमध्ये फिरवून घ्या. रवा टाकल्यामुळे मोदक आपले चिवट होत नाहीत. त्यानंतर आपल्याला मीठ लागेल चवीप्रमाणे आणि तूप लागणार आहे. तर हे मी इथे 2 चमचे इतकं साजूक तूप घेतलेलं आहे. तर तुपाचं आपल्याला इथे गरम तुपाचं मोहन नाही टाकायचं, आपल्याला हे तूप असंच त्या पिठामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर आता इथे आपल्याला पीठ मळायला घ्यायचं आहे. तर इथे मी भांडं घेतलं आहे, याच्यामध्ये आता पीठ टाकून घेते. त्यानंतर आता इथे आपल्याला रवा टाकून घ्यायचा आहे. तर लक्षात घ्या, ज्या वाटीने आपण गव्हाचं पीठ घेतलं होतं त्याच वाटीने अर्धा कप रवा घेतला आहे. तर एक साधारण एक 4 ते 5 चमचे इतका हा रवा असेल. त्यानंतर आता इथे आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे आणि आपल्याला आता हे तूप टाकून घ्यायचं आहे वरनं. आता हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तूप सर्व पिठाला व्यवस्थित लागलं पाहिजे. हे सुके जिन्नस आपल्याला एकसारखे व्यवस्थित आधी मिक्स करून घ्यायचे, त्यानंतर आपण हे पीठ मळून घेणार आहोत. तर आता तूप छान असं पिठाला लागलं गेलेलं आहे. आता पीठ मळायला घेऊयात, पण एकदम पाणी वतू नका, थोडं थोडं पाणी वतायचं आणि छान अशी याची कणिक मळून घ्यायची आहे आपल्याला. खूप जास्त सैल मळायची नाही, मोदकासाठी आपल्याला थोडीशी घट्ट अशी याची कणिक हवी आहे. तर आता मी इथे थोडं थोडं पाणी घेत हे पीठ मळून घेते. पीठ इथे माझं मळून तयार झालेलं आहे. तुम्ही इथे पाहू शकता अगदी घट्ट मी याचा गोळा तयार करून घेतलेला आहे. आता याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला एक 5 मिनिटांसाठी हे पीठ भिजत ठेवायचं आहे, म्हणजे रवा फुलण्यासाठी वेळ मिळेल आणि तोपर्यंत मोदकासाठी लागणारं सारण तयार करून घेऊयात. तर त्यासाठी मी इथे सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे 1 वाटी. तर 1 वाटी सुक्या खोबऱ्यासाठी आपल्याला इकडे अर्धी वाटी गूळ लागणार आहे. हे प्रमाण अगदी योग्य आहे गोडीसाठी. त्यानंतर आता जायफळ आणि वेलचीची पूड घेतलेली आहे अर्धा चमचा आणि 1 चमचा भाजलेली खसखस घेतलेली आहे. ही खसखस मी आधीच भाजून घेतलेली आहे. तर फक्त एवढंच साहित्य आपल्याला सारणासाठी लागणार आहे.
आता हे सारण बनवण्यासाठी आपल्याला हे तुपावरती परतून वगैरे घ्यायची गरज नाही आहे. गूळ, खोबरं अगदी आपल्याला हे सुके जिन्नस एकत्र फक्त मिक्स करून घ्यायचे आहेत. जसं की खोबरं, गूळ, जायफळ, वेलचीची पूड, खसखस हे फक्त आपल्याला एकसारखं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी एक गावाकडच्या भागामध्ये जुन्या पद्धतीने जे मोदक बनवले जातात त्याच पद्धतीने आज आपण हे मोदक बनवतोय. अगदी पारंपरिक पदार्थ आहे. आता हा गूळ छान असा ह्या खोबऱ्यामध्ये मिक्स झाला पाहिजे. छान असं याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीचे सारण बनवून जरी तुम्ही मोदक बनवले उकडीचे तरी देखील हे गव्हाच्या पिठाचे मोदक अजिबात उमलल्या जात नाहीत किंवा कुठे चिरा वगैरे त्याला पडत नाहीत. अगदी छान जसे आपण तांदळाच्या पिठाचे बनवतो ना त्याच पद्धतीने होतात. तर इथे आपलं हे सारण बनवून तयार झालेलं आहे. आता पीठ बघूयात. आता हे सारण साईडला ठेवून देऊयात आणि पीठ घेऊयात. तर पीठ देखील आपलं छान असं भिजलं गेलेलं आहे, इथे बघू शकता. आता याला थोडंसं पुन्हा एकदा मी छान असं मळून घेते. पीठ तर छान मळून झालंय. आता याचे छोटे छोटेसे आपल्याला पिठाचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. आता हे खूप जास्त मोठे बनवायचे नाहीत. आता हे गव्हाच्या पिठाचे मोदक अगदी छोटे छोटे असतात. आपण ज्या पद्धतीने तांदळाचे पिठाचे करतो उकडीचे मोदक, तर त्याच्यासाठी आपल्याला पारी मोठी घ्यावी लागते, पिठाचा गोळा मोठा घ्यावा लागतो. पण हे मोदक अगदी छोटे छोटे बनवावे लागतात. तर इथे आता मी असे आधीच सर्व पिठाचे गोळे बनवून तयार करून ठेवते, जे पटपट मोदक बनवता येतील. तर इथे सर्व पिठाचे गोळे बनवून तयार करून घेतलेत आणि ज्या भांड्यामध्ये पीठ मळून घेतलं होतं त्याच्यामध्येच ठेवून देते. खूप जास्त भांडे भरवायचे नाहीत आपल्याला. आता इथे थोडंसं अगदी पीठ लावून घेतलंय, जास्त पीठ नाही लावायचं. थोडंसं पीठ लावून आपल्याला याची पारी लाटून घ्यायची आहे. पातळ अशी याची मी पारी लाटून घेतलेली आहे, जाड अजिबात ठेवायची नाही. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी पातळ अशी मी ही लाटून घेतलेली आहे. आता आपल्याला याच्या कळ्या लगेच पाडून घ्यायच्या नाही आहेत, तर याच्यामध्ये आपल्याला सारण भरायचं आहे. तर भरपूर सारण भरा, म्हणजे मोदक आपला असा भरपूर सारणाने भरलेला असेल, नाहीतर मग तो आतमध्ये पोकळ राहतो कमी सारण भरल्यानंतर. आणि आता आपल्याला याच्या कळ्या वगैरे करून घ्यायच्या नाही आहेत, अगदी अशाच आपल्याला हा मोदक बंद करून घ्यायचा आहे. आणि तरी देखील तुम्ही ते पाहू शकता त्याला छान अशा कळ्या पडलेल्या आहेत. अगदी जे जुने लोक बनवायचे ना, आज आपण त्याच पद्धतीने हे मोदक बनवतोय. आणि हा जो उरलेला भाग असतो, वरचं जे शिल्लक राहिलेलं पीठ आहे ते अशा पद्धतीने आपल्याला काढून टाकायचं आहे.
तर बघू शकता तुम्ही इथे मोदक कळ्या न पाडता तरी देखील छान अशा याला कळ्या पडलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने आणखी आपण मोदक बनवून घेऊयात. सारण बाहेर येत असेल तर आतमध्ये थोडंसं हाताने त्याला प्रेस करून घ्या आणि छान असा इथे आपला हा देखील मोदक बनवून तयार झालेला आहे. तर दिसतानाच दिसतोय ना अगदी छान. तर अजिबात कळ्या न पाडता आपली आजी ज्या पद्धतीने बनवायची ना त्याच पद्धतीने मी आज हा मोदक बनवलेला आहे. तर अशा पद्धतीने मी सर्व मोदक इथे आता बनवून घेते. इथे आपले छान असे मस्त सर्व मोदक बनवून तयार झालेले आहेत. सर्व मोदकाला छान अशा कळ्या देखील पडलेल्या आहेत. तर माझे एकूण 11 मोदक तयार झालेले आहेत एवढ्या पिठामध्ये. तर मी इथे थोडासा आकार मोठा धरलेला आहे. जर तुम्ही याच्यापेक्षा थोडेसे बारीक केले तर 21 मोदक अगदी बरोबर होतात एवढ्या पिठामध्ये. तर स्टीमरमध्ये मी पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं आहे आणि स्टीमरची जी चाळणी असते आपल्याला ज्या भांड्यामध्ये हे उकडायला लावायचे तर त्याला इथे आता थोडंसं खाली तूप लावून घेते आणि याच्यावरती आपल्याला आता मोदक ठेवून द्यायचे. तूप व्यवस्थित लावून घ्या सर्व बाजूने. आता हे सर्व मोदक मी चाळणीमध्ये ठेवून घेतलेत. आता उकळण्यासाठी ठेवून देऊयात. तर पाणी आधीच गरम करायला ठेवल्यामुळे पाणी असं छान उकळलं गेलेलं आहे. त्याच्यामध्ये ही चाळणी ठेवून द्यायची आहे आणि आता आपल्याला एक 5 ते 7 मिनिटांमध्ये हे मोदक अगदी छान शिजल्या जातात. तर एक 5 ते 7 मिनिटं आपल्याला मंद आचेवरती, सुरुवातीचे एक 2 मिनिटं मोठा गॅस करायचा, नंतर आपल्याला मंद आचेवरती हे होऊ द्यायचे. तर इथे आता एक 5 ते 7 मिनिटं झालेले आहेत. आता यांना चेक करूयात. तर झाकण काढते. तर दिसतानाच दिसतायत ना मस्त असे हे आपले गव्हाच्या पिठाचे आहेत तरी देखील छान झालेले आहेत. हात लावलाय तर अजिबात हाताला वगैरे चिटकत नाहीत आणि अलगद असे हाताने हलवले तर अगदी हलके हाताने हलवले तरी देखील ते छान असे जाग्यावरनं मोकळे झालेले आहेत. तुम्ही ते पाहू शकता, अजिबात चाळणीला वगैरे चिकटलेले नाही आहेत, आणखी गॅसवरतीच आहेत. एक हातात घेऊन दाखवते, अजिबात कुठेही फुटलेला नाही किंवा उमललेला नाही. तर त्यांना थोडंसं थंड होऊ देऊयात. चाळणी बाहेर काढून घेते. चाळणी बाहेर काढलेली आहे, तुम्हाला अगदी जवळून दाखवते. सर्व मोदक आपले एकसारखे छान असे उकडले गेलेले आहेत. थोडंसं थंड होऊ देऊयात आता त्यांना. तर मोदक आपले छान असे थंड झाले आहेत. आता याला हातात घेऊन दाखवते. तर तुम्ही इथे पाहू शकता मी हा मोदक हातात घेतलेला आहे. तर अजिबात कुठेही फुटलेला नाही किंवा त्याला भेगा पडल्या नाहीत, आतलं सारण अजिबात बाहेर आलेलं नाही. जवळून दाखवते. तर अशा पद्धतीने यावर्षी गणपती बाप्पांसाठी आपल्या पद्धतीने गव्हाच्या पिठाचे उकडीचे मोदक एकदा नक्की बनवून पहा. एक मोदक मी तुम्हाला इथे फोडून दाखवते. तर तुम्ही इथे पाहू शकता गूळ देखील आपला छान वितळला गेलेला आहे, त्यामुळे आतलं सारण अगदी रसरशीत तयार झालेलं आहे.
तर इथे आपले हे मस्त असे गव्हाच्या पिठाचे उकडीचे मोदक बनवून तयार झालेले आहेत. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.